G news चॅनलमध्ये सर्व प्रेक्षकांचं हार्दिक स्वागत. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी G news चॅनलला सबस्क्राईब करा.
स्वप्न तुमचं, दागिने आमचे. कर्जत शहरातील एक विश्वासार्ह सुवर्ण दालन म्हणजेच एस सी शेलार ज्वेलर्स. सोने, चांदी आणि हिऱ्याचे दागिने मिळण्याचं एकमेव ठिकाण. शुद्धतेची हमी, नवनवीन डिझाईन्स, परंपरेचा आधुनिक स्पर्श, सर्व दागिने हॉलमार्क प्रमाणित. संपर्क ए सी शेलार ज्वेलर्स, मराठी मुलांच्या शाळेसमोर, बाजारतळ रोड, कर्जत. अठ्ठ्याऐंशी अठ्ठ्याऐंशी चोपन्न पासष्ट पासष्ट आणि नव्वद शहाण्णव चौऱ्याण्णव अठ्ठ्याहत्तर अकरा.
Safety first, आपण स्वतःची काय आर्थिंग करा, सुरक्षित राहा. आर्थिंग करा, आर्थिंग करा.
महाराष्ट्र राज्य वीज वितरण कंपनी लिमिटेड महावितरण या कंपनीच्या स्थापनेला आज वीस वर्ष पूर्ण झाले असून या वर्धापन दिनानिमित्त कर्जत शहरामध्ये जनजागृती रॅलीसह विविध उपक्रमांचं भव्य आयोजन करण्यात आले होते. महावितरण विभागाचे कार्यकारी अभियंता विजय माळी यांच्या मार्गदर्शनाखाली हे सर्व कार्यक्रम यशस्वीरित्या पार पाडण्यात आले. या जनजागृती रॅलीमध्ये विजेचा वापर सावधगिरीने करा, सुरक्षिततेची हमी द्या यासह विविध घोषणा यावेळी देण्यात आल्या. या घोषणांनी कर्जत शहर दणाणून सोडण्यात आलं होतं. विजेचा सुरक्षित आणि कार्यक्षम वापर, ऊर्जा बचतीचे महत्त्व तसेच अपघात टाळण्यासाठी उपाययोजनाबाबत जागरूकता नागरिकांमध्ये करण्यात आली. या निमित्ताने चित्रकला स्पर्धा, निबंध स्पर्धा, प्रश्नमंजुषा यासह विविध स्पर्धांचं देखील आयोजन करण्यात आलं होतं. शाळेतील विद्यार्थ्यांनी मोठ्या उत्साहाने सहभाग घेतला. या सर्व विद्यार्थ्यांना या ठिकाणी पा पुरस्कार आणि पारितोषिक दे देण्यात आले. विजेच्या सुरक्षिततेचा वापर कसा करावा, घरगुती वीज उपकरणांपासून कोणत्या खबरदारी घ्याव्यात याची माहिती पत्रकांचं देखील वाटप कर्जत शहरामधील विविध भागांमध्ये करण्यात आले. स्थानिक नागरिकांनी देखील या उपक्रमाचे कौतुक करत अशा जनहित कार्यक्रमांचं निमित्त आवश्यकता असल्याचे मत व्यक्त केले.
आज महावितरणचा विसावा वर्धापन दिनच्या औचित्य साधून महावितरण कर्जत विभाग तर्फे सुरक्षा रॅलीचं आयोजन केलेलं आहे. गेले एक ते सहा तारखेपर्यंत महावितरणचे माननीय अध्यक्ष श्री चंद्रासाहेब यांच्या निर्देशानुसार सुरक्षा सप्ताह म्हणून एक जून ते सहा जून हा कालावधी साजरा केला जातो आहे. त्याच्या अंतर्गत विविध उपक्रम आजपर्यंत कर्जत विभागात करण्यात आले. चित्रकला स्पर्धा, निबंध स्पर्धा या गोष्टींचं कार्यक्रम कर्जत विभागातील विविध उपविभागात घेण्यात आले. तसेच सुरक्षाविषयी ग्राहकांच्या जनजागृती निर्माण व्हावी म्हणून कर्जत विभागातील बेलवंडी उपविभाग असेल, श्रीगोंदा उपविभाग असेल, जामखेड उपविभाग असेल, तसेच कर्जत उप उपभा विभागामार्फत लोकांच्यात ग्रामसेवा घेऊन सुरक्षेविषयी लोकांच्यात जनजागृती करण्यात आली. आज ह्या रॅलीचे औ औचित्य साधून मास प्रमाणात मोठ्या प्रमाणात लोकांच्यात सुरक्षेविषयी जनजागृती करणे हेच ह्या रॅलीचं उद्दिष्ट आहे. आणि लोकांनी महावित ह्याचा ह्या रॅलीतून जो महावितरणतर्फे संदेश दिला जात आहे सुरक्षेविषयी तो त्यांनी तंतोतंत पाळावा, जेणेकरून विद्युत अपघातचे प्रमाण आपल्याला कमी करता येईल. महावितरणच्या दृष्टीने ग्राहकांची सुरक्षा ही अत्यंत मोलाची व प्राथमिक असल्यामुळे या रॅलीद्वारे आम्ही हा संदेश सर्वांपर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करत आहे.
आज या ठिकाणी महाराष्ट्र वीज वितरण महामंडळातर्फे विद्युत सुरक्षा रॅलीचं आयोजन करण्यात आलेलं आहे. या रॅलीमध्ये महामंडळातर्फे शेतकरी असतील, ग्राहक असतील, विद्यार्थी असतील यांना विद्युत सुरक्षेच्या संदर्भात वेगवेगळ्या सूचनांचे फलक घेऊन कर्जत शहरामध्ये रॅली काढण्यात येणार आहे. त्यामध्ये जसं की शेतकऱ्यांसाठी सांगता येईल की ओल्या हाताने मोटर पंप चालू करणे, शेतावरती विजे प्राण्यांपासून संरक्षण करण्यासाठी विजेच्या तारांचं जे कंपाऊंड केलं जातं अशा प्रकारच्या घटना टाळाव्या. त्याचप्रमाणे आता पावसाळ्याचे दिवस आहे, पावसाळ्यामध्ये लहान मुलं खेळत असताना घराच्या आजूबाजूला इलेक्ट्रिक पोल असतील, अर्थिंग असेल, तर यांच्यापासून दूर राहण्याकरिताच त्या महामंडळातर्फे सूचना देण्यात येत आहेत. त्याचप्रमाणे कुठल्याही विद्युत उपकरणं वापरताना घ्यावयाची जी खबरदारी आहे, हीटर असेल, गिझर असेल, फ्रीज असेल, घरामध्ये ज्या महिला इतर काही विद्युत उपकरणं वापरतात त्या संदर्भात असे उपकरणं हाताळताना काय काळजी घेतली पाहिजे या संदर्भात लोकांमध्ये जागरूकता निर्माण करण्यासाठी महावितरणतर्फे आज विशेष रॅलीचं असं आयोजन करण्यात आलेलं आहे. यामध्ये सर्व महामंडळाचे अधिकारी आणि कर्मचारी सहभागी झालेले आहेत. तरी कर्जतमध्ये नागरिकांनी महामंडळातर्फे ज्या सूचना देण्यात येणार आहेत किंवा जनजागृती संदर्भाने ज्या काही घोषणा असतील आणि त्यांच्या ज्या सूचना असतील त्याचे काटेकोरपणे पालन करावे व होणारी जीवितहानी, मनुष्यहानी टाळावी.
या रॅली रॅलीसाठी मी महामंडळाला पोलीस विभागातर्फे सुद्धा शुभेच्छा देतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
वह्या, पुस्तके, गाईड, सॅक, कंपास पेटी घेण्यासाठी धावपळ सुरू आहे. अशा वेळेस कोठे मिळणार? विवेकानंद पुस्तकालय. युवा, सुंदरम, क्लासमेट यासह सर्व नामांकित कंपन्यांच्या वह्या, याशिवाय स्कूल बॅग, टिफिन बॅग यासह लागणारे सर्व शालेय साहित्य डिस्काउंटमध्ये विवेकानंद पुस्तकालय या ठिकाणी मिळत आहे. चला तर मग आजच आपली खरेदी या विवेकानंदमध्ये करूया. याशिवाय सर्व स्पर्धा परीक्षांसाठी लागणारी पुस्तके, धार्मिक पुस्तके, ऑफिस स्टेशनरी याशिवाय सर्व काही एकाच छताखाली, ते म्हणजे विवेकानंद पुस्तकालय, एस टी स्टँड समोर, कर्जत.